शारदीय नवरात्र महोत्सवा निमित्त जे काळे कुटुंबियांनी हा उपक्रम आष्टी या शहरात प्रथमतः सुरू केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं विशेष असं कौतुक करते. हा आनंद तर प्रत्येकाला उत्सुकतेने मिळतोच की आज कोणाला पैठणी मिळेल. आज आमच्या मार्फत शिरसाट कुटुंबियांना, वहिनींना ही पैठणी मिळत आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते.
म्हणजे पैठणी हा साडी हा विषय सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्यामध्ये यांनी पैठणीचा जो उपक्रम राबवलेला आहे त्यामध्ये महिलांनी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. ॲक्च्युली 3 वर्षापासून मी पण फार ट्राय करते, पण अजून काय लक लागलेलं नाहीये. <laughs> असो, माझ्या इतर भगिनींना पण पैठणी भेटली तरी मला तितकाच आनंद होत आहे आणि यांच्या ह्या उपक्रमाला मी हार्दिक शुभेच्छा देते. शॉपबद्दल जर सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी आष्टीसारख्या ठिकाणी यांनी अतिशय उत्कृष्ट असं हे मॉल उभारलेलं आहे आणि एका छताखाली सगळ्या वस्तू इथे भेटतात. अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचा सगळे प्रॉडक्ट ठेवलेले आहेत आणि प्राइस पण एकदम रिझनेबल आहे. तर त्यांनी जर भविष्यामध्ये होम डिलिव्हरी जर चालू केली तर त्यांच्या ह्या व्यवसायासाठी ते अजून फायदेशीर ठरणार आहे.
कल्याणम सुपर मार्केटनी जो हा उपक्रम सुरू केलेला आहे महिलांसाठी, तो सर्वात स्तुत्य आणि चांगला उपक्रम आहे. महिलांना शॉपिंग आणि साडी हे सगळ्यात वीक पॉईंट आहेत लेडीजचे. ते दोन्ही वीक पॉईंट इथं आल्यानंतर खरेदीला लेडीजला दुसरीकडे जायची गरजच नाही. प्रत्येक गोष्ट मिळते इथं आणि क्वालिटी पण आहे.
आज आमच्या हातून शिरसाट वहिनी ज्या आहेत त्यांना पैठणी मिळाली. त्यांचं मी अभिनंदन करते. काळे कुटुंब दरवर्षीच हा जो उपक्रम राबवतात त्यामध्ये ते दरवर्षी नवदुर्गांचा सन्मान करतात. प्रत्येक वर्षी ज्या लकी असतील त्या नवदुर्गांचा सन्मान यांच्या हाताने केला जातो. आपण सर्वांनी इथे खरेदीचा आनंद नक्कीच मिळवावा आणि मी परत एकदा सर्व जिंकलेल्या नवदुर्गांचा अभिनंदन.
आमच्यासारख्या माणसांना म्हणजे खूप बरं वाटतंय असं त्यांनी 3 वर्षात असे कार्यक्रम ठेवले. तर आता ह्याच्या वर्षी पुढच्या वर्षी पण असाच कार्यक्रम ठेवावा. आणि लहानपणापासून लहान लेकरांच्या वस्तू पण ठेवल्या, ते पण खूप छान आहे. भाग्यशालीचं काम आहे. त्याच्यावर आम्हाला हे बक्षीस झालेले आहे.
नाव अनिता शरद झांबरे, राहणार हिंगणी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आम्ही सगळीकडे चौकशी केली, पण सगळ्यात माहितीनुसार आम्हाला भेटलं की के के काळ्यांचं दुकान हे खूपच छान आहे आणि तिथला प्रत्येक वस्तूमध्ये क्वालिटी आहे आणि प्रत्येक दुकानात किंमत ही तीच आहे. आणि साडी मिळायची म्हणल्याच्या नंतर महिलांसाठी एक आनंदाची बाब. रात्री माहीत झाल्याच्या नंतर आनंदच मावेना. ते महिलांचा मान सन्मान करते, त्यांना देव पूर्णपणे मनापासून यशच देतो.